तर आपण पाहतोय की पुणे आणि पुणे पुण्याचा जो परिसर आहे, मोस्टली मुळशी वगैरे हा जो परिसर आहे, हा परिसर जो आहे तर तो सुरुवातीपासून म्हणजे बारा मावळाचा इतिहास आहे मोठा. तो परिसर अतिशय चांगल्या जमिनी आहेत तिथे. त्याचबरोबर त्या परिसरामध्ये कुस्तीचा देखील एक मोठी परंपरा आहे.
बरोबर हो.
मग एवढा सगळा चांगला सधन परिसर असताना त्या परिसरामध्ये गुन्हेगारी ही कशी वाढली?
खरं तर अशी गुन्हेगारी वाढण्याचं कारण आपल्याला नेहमी जर दिसून कुठल्या गोष्टीमध्ये येत असेल तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो गुन्हेगारीचा पैसा हा असतो. ज्या ठिकाणी पैशाचा मार्ग वेगवेगळे उपलब्ध होतात, मग ते कुठलेही मार्ग असतील, की इंडस्ट्रीज असतील, कामगार वस्ती जास्त येत असेल, त्यानंतर काही बांधकाम क्षेत्र त्या ठिकाणी वाढत असेल किंवा काही जमिनीचे भाव त्या ठिकाणी वाढताना आपण आज बघतो पुण्याच्या आसपासच्या ठिकाणी. तर ज्या ज्या वेळेस अशा घटना घडत असतात त्या त्या वेळेस आपल्याला निदर्शनास येईल किंवा अभ्यास केले असता, म्हणजे अभ्यासामध्ये पण असं दिसून आलेलं आहे की अशा ठिकाणी त्या सिटीचा विस्तार हा वाढत जात असतो. तो शहराचं विस्तारीकरण वेगवेगळ्या कारणांमुळे असेल. जसं आता आपण सांगितलं पुन्हा हे एकेकाळी सांस्कृतिक राजधानी होतं किंवा विद्येचं माहेरघर होतं, त्याच नंतर पेन्शनरांचं सुद्धा शहर होतं.
बरोबर बरोबर
असं त्यानंतर पुण्याचं हे स्वरूप बदललेलं आहे. आता तुमच्या काळामध्ये तर तुम्ही स्वतः बघितलेलं आहे, तर आम्ही जवळजवळ चार चार दशकात जवळजवळ हे सर्व आमच्या डोळ्यासमोर बदल घडलेला आहे तो बघतो.
बरोबर.
जसं जसं कुठल्याही शहराचा विस्तार होत असतो तसं गुन्हेगारी सुद्धा त्या ठिकाणी त्या प्रमाणामध्ये वाढत असते. त्याला कारणं जी आता सांगितली ही कारणं चार महत्वाची कारणं असतात की पैशाचा उगम त्या ठिकाणी येत असतो, त्यानंतर इलिगल कामं त्या ठिकाणी व्हायला सुरुवात केली जाते आणि शॉर्टकट अवलंबण्याचा मार्ग त्या ठिकाणी बघितला जातो की एखाद्या जमिनीमध्ये डिस्प्यूट आहे किंवा एखाद्या जागेमध्ये डिस्प्यूट आहे त्या ठिकाणी, तर ते लिगली डिस्प्यूट सॉल्व्ह करायला आज आपल्याला माहिती आहे की कधी पाच वर्ष लागतात, कधी पंचवीस वर्ष, कधी चाळीस वर्ष, माणूस मयत झाला तरी त्याचं डिस्प्यूट संपत नाही, चालत राहिलेलं.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर. पिढ्यानपिढ्या चालतंय काय.
अशा ह्या सगळं पार्श्वभूमीवरती मग शॉर्टकटचा वापर केला जातो.
हम्म.
म्हणजे एकतर तुम्ही संघटितपणे कुठलं इलिगल काम करायला सुरुवात करता त्यावेळेस ह्या गुन्हेगारीचा हा उदय होत असतो.
हम्म. बर.
आता जर मुळशीचा पर्टिक्युलर तुम्ही विषय काढलेला आहे तर मुळशी भागामध्ये आपण जर बघितलं पूर्वीच्या काळामध्ये तर कुस्तीचा महापट तुम्ही सांगितलं की सगळ्यात चांगले कुस्तीगर हे मुळशी भागातले असायचे.
हो. बरोबर.
त्यावेळेस वातावरणाची त्या ठिकाणी अशी वातावरण असं होतं की तुमच्या घरातला एक पैलवान झालाय माझ्या, म्हणून मी माझ्या घरातल्या मुलाला पैलवान करायला सुरुवात केली.
बरोबर.
नंतर तुमचा घरातला मुलगा हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी झाला, मला वाटलं माझ्या सुद्धा मुलांनी व्हायला लागलं. तसंच अजून बाकीच्या आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना वाटायला लागलं की त्यांनी सुद्धा कुस्ती करून हिंद केसरी व्हावं.
कुस्तीमध्ये नाव कमवा. बरोबर.
दुसरी की वातावरण पौष्टिक होतं त्यावेळेस, वातावरण चांगलं होतं, खायला प्यायला घरचं सगळं चांगलं होतं, कुस्तीचे फड त्या ठिकाणी शिकवून म्हणजे कोल्हापूरला कुस्तीगर शिकायला जायचे, नंतर आल्यानंतर इकडे शिकवत बसायचे, असा माहोलच तो त्या काळातला तसा होता.
बरोबर. हम्म.
नंतरच्या काळामध्ये जसं हे पुण्याचं विस्तारीकरण होत गेलं तर सगळ्यात जास्त जर बघितलं रॅपिड भाग जर कुठला वाढलेला असेल तर आपल्याला पहिला धनकवडी वगैरे तो भाग दिसतो आणि त्यानंतरचा भाग जर दिसतो तर आपल्याला कोथरूड आणि मग त्याच्यानंतर पौडपर्यंत भाग दिसतो.
हम्म. बरोबर.
आलेल्या जमिनींच्या किमती, त्यानंतर काही मग ह्या जमिनींच्या व्यवहारांमध्ये असेल किंवा बाकी पिरंगुटला इंडस्ट्रीज एरिया आली, इंडस्ट्रीमध्ये कामगार आले, कामगारांच्या संघटना आल्या, मग संघटनांचे संप चालू झाले, संघटनेचे संप दाबायला त्या ठिकाणी कोणीतरी पाहिजे होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
इलिगल प्रकारे त्यांचा वापर केला जाता, बांधकाम व्यावसायिकांनी काही लोकांचा वापर सुरू केला. अशा ह्याच्यातनं मग मला दिसलं की ज्या ठिकाणी माझा कुस्तीगर मला समोर दिसायचा त्या ठिकाणी पुढे जातोय, महाराष्ट्र केसरी होतोय, हिंद केसरी होतोय, त्या घरामध्ये मला की त्याच्याकडे सायकल चालवणार नसणाऱ्या मुलाकडे आज दहा मुलं येऊन बसतात, वीस मुलं येऊन बसतात, उठतात.
हम्म. हम्म.
त्यातून त्याच्याकडे मोटरसायकल आली, मोटरसायकलमधनं कार आली आणि कारमधनं इम्पोर्टेड गाड्या आल्या.
थोडक्यात रुबाब वाढला.
जो रुबाब वाढला त्याचा ऑटोमॅटिक अट्रॅक्शन हे तरुण मुलांमध्ये जास्त असतं. आणि ह्या अट्रॅक्शनमध्ये की जो कुस्ती आदर्श होता, कुस्तीगीर आदर्श होता, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी आदर्श होता, त्या ठिकाणी हे भाई नवीन जे यायला सुरुवात झाली, ह्या भाईंच्या ह्याच्यामध्ये आदर्श म्हणून हे भाई उभा राहिले.
हम्म. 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 हम्म.
साहजिकच त्यांच्याकडे त्या काळामध्ये की बऱ्यापैकी पैसे आले असं म्हणू शकतो आपण ह्या इलिगल कामाच्या त्यांनी केलेल्या कामांमध्ये.
हम्म.
आता मुळशी पॅटर्न आपण पिक्चर बघितला असेल, त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये ते मुळशीची हिस्ट्री दाखवलेली आहे.
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म.
तर सारांश त्या पिक्चरमध्ये दिलेला आहे, पण प्रॅक्टिकली सुद्धा तेच तसंच घडत होतं.
हम्म.
आणि अशा ह्याच्यातनं मग हे गुन्हेगारीचा उदय का मुळशीमध्ये जास्त प्रमाणात झाला, तर त्याचं कारण ते होतं.
हम्म.
असं नाही की बाकी शहरांमध्ये किंवा बाकी उपनगरांमध्ये किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये गुन्हेगारी नाही.
हम्म.
आज आपण कित्येक वेबसिरीज बघताना आपण बघतो युपी बिहारचे तर कुठल्या कुठल्या त्या जशी सिस्टीम आहे, पण महाराष्ट्र एक आपण सांस्कृतिकदृष्ट्या संस्कारक्षम राज्य म्हणून आपण सगळीकडे यापूर्वी म्हणलं जात होतो, परंतु आता त्याला कुठेतरी गालबोट लागतंय आपल्याला नक्की दिसून येतं.
बरोबर, बरोबर. हम्म.